नमस्कार, मी दीपाली, balvishva marathi baby world सर्वांचं मनापासून स्वागत. बाळाला ठोस आहार देत असताना या ज्या सहा गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, या सहा गोष्टी तुम्ही बाळासोबत करत असाल तर बाळाचा खाण्यामधला इंटरेस्ट हा कधीच टिकून राहणार नाही. बाळ हा कधीच आवडीने खाणार नाही, मनापासून खाणार नाही. कोणत्या अशा सहा गोष्टी आहेत? यामध्ये सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळाला खूप लवकर सॉलिड फूड स्टार्ट करणं. तुमच्या बऱ्याचशा मला कमेंट्स येतात की बाळ हा चार महिन्याचा कंप्लीट झालेला आहे किंवा चौथा महिना लागलेला आहे, अशा वेळी बाळाला सॉलिड फूड देऊ का? आईचं दूध बाळाला व्यवस्थित आहे, बाळ फॉर्म्युला मिल्क घेऊ शकतो आहे, बाळाचं वजन व्यवस्थित आहे, पण तरीसुद्धा तुम्हाला सॉलिड फूड स्टार्ट करायचं आहे. असं बिलकुल करू नका. बाळाला खूप लवकर जर तुम्ही सॉलिड आहार स्टार्ट करत असाल तर त्यामुळे बाळाच्या डायजेशनवरही त्याचा परिणाम होतो, बाळाच्या आरोग्यावरतीही त्याचा परिणाम होतो आणि पुढे जाऊन बाळाचा खाण्यामधला जो इंटरेस्ट आहे हा खाण्यामधला इंटरेस्ट कमी होऊ शकतो. त्यामुळे मेडिकल गाईडलाईननुसार बाळाला सहा महिने कंप्लीट झाल्यानंतरच तुम्हाला सॉलिड फूड स्टार्ट करायचं आहे, कारण सहा महिन्यानंतर बाळाचं डायजेशन मॅच्युअर झालेलं असतं, बाळाला थोडीशी समज यायला लागलेली असते, बाळाला चव कळत असते, बाळाच्या चॉईसेस बनत असतात आणि अशा वेळी बाळाला न्यूट्रिशनल जी रिक्वायरमेंट आहे ही सुद्धा थोडीशी वाढलेली असते आणि ती फुलफिल करण्यासाठी आपण बाळाला आईच्या दुधाव्यतिरिक्तचा जो ठोस आहार आहे हा देत असतो. पण त्या अगोदर जर तुम्ही देत असाल तर बाळाचा इंटरेस्ट हा कमी होऊ शकतो, बाळाचं डायजेशन हे वीक होऊ शकतं, शिवाय बाळाच्या वजनवाढीवरती सुद्धा त्याचा परिणाम होऊ शकतो. तर हे तुम्हाला अजिबात करायचं नाही. दुसरी चूक आहे ते म्हणजे बाळाला जर तुम्ही फोर्सफुली फीड करत असाल. मी बऱ्याच मदर्सना पाहिलेलं आहे की बाळ हा त्याचं पोट भरल्याचे इंडिकेशन देतो आहे, बाळ सांगतो आहे की मला अजून खायचं नाही, पण तरी सुद्धा फक्त तुम्हाला वाटतं आहे की बाळाने जे ताटामध्ये दिलेलं आहे हे पूर्ण संपवलेलं नाही म्हणून बाळाला फोर्सफुली बाळाच्या तोंडामध्ये घास भरवला जातो किंवा बाळ नको म्हणत असताना सुद्धा चमचा बाळाच्या तोंडामध्ये घातला जातो. बाळ रडत असतं तरी सुद्धा बाळाला एका ठिकाणी धरून नाक दाबून तोंड दाबून बाळाच्या तोंडामध्ये घातलं जातं. तर हे अजिबात करायची गरज नाही, हे करणं पूर्णतः चुकीचं आहे. जर तुम्ही बाळाला फोर्सफुली फीड करत असाल तर नक्कीच बाळाला ती जी काही प्रोसेस आहे, खाण्याची जी प्रोसेस आहे ही कंटाळवाणी वाटायला लागेल, बोरिंग वाटायला लागेल. एकतर पोटामध्ये त्याच्या जागा नसते, त्याला खाण्याची इच्छा नसते आणि वरून हे जे काही तुमची ॲक्टिव्हिटी आहे ही बाळाला इरिटेट करेल आणि खाण्यामधला जो इंटरेस्ट आहे हा बाळाचा निघून जाईल. ओव्हर इटिंगमुळे बाळाचं डायजेशन सुद्धा बिघडू शकतं. बाळाचं डायजेशन जर तुम्हाला प्रॉपर ठेवायचं असेल तर बाळाला जेवढी भूक आहे तेवढंच बाळाला खाणं, खायला देणं हे आवश्यक आहे. त्यानंतरची पुढची मिस्टेक, मला वाटतं ही एक कॉमन मिस्टेक आहे, प्रत्येक पालकांच्या बाबतीमध्ये होत असेल की बाळाने थोडंसं खायला नकार दिला किंवा बाळ हा सुरुवातीला एकदा दोनदा तुम्ही बाळाला खायला दिलं आहे, बाळाने उलटी केली किंवा बाळाने नको म्हणून सांगितलं, बाळाने फनी फेसेस बनवले की बाळाला ते पदार्थ खायला दिले जात नाहीत किंवा बाळ हा बाळाला ते पदार्थ आवडत नाही असा आपला समज होतो आणि नंतर ते बाळाला आपण देत नाही. म्हणजे खूप लवकर तुम्ही बाळाला जे सॉलिड पदार्थ भरवण्यासाठी जे तुम्ही प्रयत्न करता आहात त्यामध्ये हार मानणं.
लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही सुरुवातीला सहा महिन्यानंतर पहिल्यांदा बाळाला सॉलिड फूड देता तर त्यावेळी बाळ हा लगेच ॲक्सेप्ट करणार नाही, कारण बाळ हा सहा महिन्यापर्यंत आईचं गोड असं पातळ असं दूध पित आलेला होता. अचानक हे जे काही सेमी सॉलिड फूड तुम्ही ज्याची चव वेगळी आहे, ज्याचं टेम्परेचर वेगळं आहे, जे दिसायला वेगळे आहे, ज्याचं टेक्स्चर थोडंसं वेगळं आहे, असे पदार्थ बाळ हा ॲक्सेप्ट करणार नाही. शिवाय सहा महिन्यापर्यंत बाळाला एक प्रकारचा रिफ्लक्स असतो, म्हणजे बाळाच्या तोंडामध्ये क-, जर एखादी सेमी सॉलिड सॉलिड वस्तू गेली किंवा पदार्थ गेला तर बाळ हा ॲटोमॅटिकली ते जिभेने बाहेर टाकत असतो. हे एक नॅचरल गोष्ट आहे आणि हा जो काही थ्रश रिफ्लक्स आहे हा कमी यायला थोडासा वेळ जाऊ शकतो. शिवाय ही जी टेस्ट आहे ही सुद्धा बाळाला आवडत नाही आणि बाळाची एक टेंडन्सी असते, जेव्हा बाळाला नवीन कोणतीही गोष्ट मिळते तर तेव्हा बाळ हा फनी फेसेस बनवतो, म्हणजे बाळ हा एकदम नाही असं म्हणेल किंवा बाळ हा रडायला लागेल किंवा बाळ हा ते रिजेक्ट करण्याचा प्रयत्न करेल. ही एक टेंडन्सी आहे. बाळाला जशी सवय होईल तसं तसं हळूहळू हे कमी होईल. पण ही सवय लावण्यासाठी जर तुम्ही प्रयत्नच करणार नसाल किंवा प्रयत्न करत नसाल तर मात्र ही सवय बाळाला लागणार नाही. बाळाचा इंटरेस्ट बिल्ड होण्यासाठी, बाळाला खाण्याची सवय लागण्यासाठी तुम्हाला सहा महिन्यापर्यंत बाळाला हा जो काही सॉलिड आहार आहे, ठोस आहार आहे, हा देत राहायचा आहे. You have to just keep trying, trying and trying. तुम्हाला ट्राय करत राहायचं आहे, हार मानायची नाही. बऱ्याच वेळा बाळाला वॉमिटिंग होते किंवा बाळाला डायरिया सुद्धा लागू शकतो. हे टोटली नॅचरल आहे, कारण बाळाचे डायजेशन हे खूप इमॅच्युअर असतं. बाळ हा डायजे बाळाचं डायजेशन हे नाजूक असतं आणि अशा वेळी हे होणं पॉसिबल आहे. पण जेवढं तो तुम बाळाला तुम्ही वेगवेगळे पदार्थ द्याल, जेवढे ते पदार्थ बाळाच्या पोटामध्ये जातील तेवढे ते पदार्थ पचवण्यासाठी आवश्यक असणारे पाचक रस तयार होतील, म्हणजेच बाळाचं डायजेशन हे इम्प्रूव्ह होईल आणि हळूहळू ते पदार्थ बाळ हा डायजेस्ट करू शकेल. त्यामुळे तुम्हाला ट्राय करणं हे अजिबात सोडायचं नाही. त्यानंतरची पुढची मिस्टेक म्हणजे आपण नेहमी ट्राय करतो की बाळाला जेव्हा खाऊ घालत असतो तर त्यावेळी कमीत कमी मेस होईल, कमीत कमी घाण होईल, बाळाचे कपडे घाण होणार नाहीत, बाळाचा टेबल घाण होणार नाही, आपली फरशी घाण होणार नाही, कारण आपलं काम त्यामुळे वाढणार आहे. तर ही सगळ्यात मोठी मिस्टेक आहे. पहिल्या बारा महिन्यापर्यंत बाळ जे काही खातो आहे ते बाळाने टच करणं, त्याचा वास घेणं, त्याला हात लावणं, बाळ स्वतःनी ते ट्राय करणं, बाळाने घाण करणं हे नॅचरल आहे आणि हे करू द्यायला हवं. कारण ओव्हरऑल आपल्याला बाळाचा जो काही खाण्याचा टाइम आहे किंवा ज्याला आपण मील टाइम म्हणतो हा फनी टाइम बनवायचा आहे आणि जेव्हा हा फनी टाइम बनेल तेव्हाच बाळाला खाण्याची एक चांगली हॅबिट लागेल. बाळ सगळे पदार्थ आवडीने खाईल, चावून खाईल, हाताने खाईल, बाळाला सेल्फ फिडिंगची सुद्धा सवय लागेल. सो आपण म्हणतो ना की meal time should be messy. Meal time हा मेसीच असायला हवा. लहान बाळाच्या बाबतीमध्ये जर तुम्ही तुम्हाला बाळाला एक चांगली खाण्याची सवय लावायची असेल तर हा मील टाइम मेसी असायला हवा. जर तुम्ही प्रत्येक घासानंतर बाळाचं तोंड पुसत असाल किंवा बाळाने ते बाउलमध्ये किंवा आणखी तुम्ही जे प्लेट घेतलेली आहे त्यामध्ये हात घालू नये म्हणून बाळाचे हात धरून हा बाळाला पकडून असं जर खाऊ घालत असाल तर बाळाचा नक्कीच त्यामधून इंटरेस्ट जाईल. त्यानंतरची पुढची मिस्टेक असते ते म्हणजे नॉर्मली आपल्या इंडियन फॅमिलीमध्ये काय होतं की आपल्याला सांगितलं जातं की बाळाला पहिल्यांदा खाऊ घाल की जेणेकरून नंतर आपण व्यवस्थित खाऊ शकेल. तर ही सगळ्यात मोठी मिस्टेक आहे, बाळाला फॅमिलीपासून सेपरेटली फीड करणं. लक्षात घ्या, बाळासाठी प्रत्येक बाबतीमध्ये बाळाच्या घरातले, बाळाच्या आसपासची लोकं जे आहेत, बाळाचे पॅरेंट्स आहेत, हे बाळासाठी रोल मॉडेल आहेत. मग ते खाण्याच्या बाबतीमध्ये असू द्या, बोलण्याच्या बाबतीमध्ये असू द्या किंवा इतर कोणत्याही सवयी असू द्या, जेव्हा बाळ हा त्याच्या पालकांना किंवा त्याच्या घरामधल्या सदस्यांना खाताना पाहेल किंवा व्यवस्थित जे काही टेबलवरती बसून खाणं आहे, सगळे पदार्थ खाणं आहे, ती खाण्याची एक वेगळी पद्धत आहे, हे जेव्हा पाहिल तेव्हा बाळ हा त्या पद्धतीने खाण्यासाठी प्रोत्साहित होईल. बाळालाही त्या पद्धतीने खायचं असेल, ते पदार्थ खायचे असतील, हाताने खायचं असेल. जर तुम्ही बाळाला सेपरेटली फीड करत असाल तर बाळ ह्या सगळ्या गोष्टी कधीच पाहू शकणार नाही, बाळाला तो एक्सपिरियन्स येणार नाही किंवा बाळाला ती आवड निर्माण होणार नाही. आणि म्हणून आपण नेहमी सजेस्ट करतो की बाळाला दिवसातून कमीत कमी एक तरी फॅमिली मील टाइम हा मिळायला हवा, कारण तरच बाळ हा शिकणार आहे. त्यानंतरची पुढची सगळ्यात मोठी आणि खूप कॉमन मिस्टेक आहे ते म्हणजे बाळाला जेव्हा तुम्ही खाऊ घालता तर त्यावेळी एक प्रॉपर पोझिशन दिली जात नाही. बऱ्याच वेळा बाळाला एकतर मांडीवरती झोपून खाऊ घातलं जातं किंवा पायावरती झोपून खाऊ घातलं जातं किंवा बाळ हा पळतो आहे, चालतो आहे तसंच बाळाच्या तोंडामध्ये एक एक घास दिला जातो किंवा बाळ खेळतो आहे आणि बाळाच्या मागे आई पळत असते की बाळाला खाऊ घालण्यासाठी एक एक घास बाळ खातो, परत फिरतो, पळतो. आणि यामुळे काय होतं की बाळाला खाण्याची एक प्रॉपर सवय लागत नाही. शिवाय बाळाला एक प्रॉपर पोश्चर सुद्धा मिळत नाही, पोझिशन मिळत नाही. जर तुम्ही बाळाला झोपून खाऊ घालत असाल तर त्या केसमध्ये बाळाला ठसका लागण्याचे चान्सेस असतात. शिवाय बाळ हा व्यवस्थित गिळू सुद्धा शकत नाही. आपण बघा, आपण एक घास सुद्धा झोपून हा खाऊ शकत नाही किंवा एक घोट पाणी पिऊ शकत नाही. लहान बाळाच्या बाबतीमध्ये सुद्धा तेच आहे. बाळाला जरी तुम्ही लिक्विड पदार्थ देत असाल तरी सुद्धा तुम्हाला बाळाला व्यवस्थित पोझिशन देऊन बाळाला बसवूनच बाळाला खाऊ घालायचं आहे. सहा महिने कंप्लीट झालेला बाळ हा सपोर्टनी व्यवस्थित बसू शकतो. मग ते हाय चेअरमध्ये असू द्या किंवा तुम्ही सोफ्यावरती उशांचा एक प्रॉपर असा बाळ पडणार नाही या पद्धतीने सपोर्ट देऊन बाळाला त्या पद्धतीने खाऊ घालू शकता किंवा मांडीवरती बसवून सुद्धा खाऊ घालू शकता. पण बाळ एक जसा मोठा होतो त्यानंतर बाळाच्या ऍक्टिव्हिटी वाढायला लागतात, बाळ हा चंचल बनायला लागतो आणि त्या केसमध्ये बाळ हा हाय चेअरमध्ये बसून खाणं हे सगळ्यात इझी राहतं बाळासाठी सुद्धा आणि बाळाच्या आईसाठी सुद्धा. या काही सहा चुका आहेत, जर तुम्ही या चुका बाळासोबत करत असाल तर त्या चुका आजपासून करणं बंद करायचं आहे. जर तुम्ही हे बंद कराल तर तुम्ही पाहाल की हळूहळू बाळाचा खाण्यामधला जो इंटरेस्ट आहे हा वाढत जाईल. बाळ हा प्रत्येक गोष्ट अगदी आवडीने, मनापासून आणि पोटभर खाईल. सो I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching. Bye bye, see you soon with new topic.